काय त्या भगवंतांना पाणी अक्कलकोटला गेलं आणि आम्हाला अंजनगावला पाणी नाही, लाईट नाही, लाईट सोडित नाही ती.
तर माढा तालुक्यामध्ये आता असंही आहे, आमदारांचे सुपुत्र अपक्ष राहणार आहेत अशी चर्चा आहे. मग आता ते तिकीट घेतात का अपक्ष राहतात? मग ते तिकीट जर ते पुन्हा महायुतीचं तिकीट अजून कुणाला मिळतंय, मग ते चौथा उमेदवार अजून सुद्धा तयार होऊ शकतोय. बरोबर आहे का?
कारण का हा यात 23 रुपये दर दिलेला आहे आजपर्यंत. तोच दराची कोंडी आता अभिजित पाटलांना 3500 रुपये दिलेली आहे. आणि ह्या 3.5 मुळे नुसत्या माढा तालुक्यातील जनतेवर 14 लाख टनाचं म्हणजे जे एक्स्ट्रा केलेला आहे आणि त्याचा डायरेक्ट थेट या वरच्या 700-800 रुपयाचा जो फरक होता त्यांचे पैसे हे शेतकऱ्याच्या डायरेक्ट खात्यात पडलेले आहेत. त्यामुळं शेतकऱ्यासाठी दराच्या बाबतीत तर अभिजित पाटील एक सक्षम.
टीव्हीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत करतो. सध्या माढा मतदारसंघातील अंजनगाव खे या गावामध्ये आलोय. जनतेचे काय प्रतिक्रिया आहे आपण जाणून घेणार आहोत. विठ्ठल सहकारी साखर कारखाने चेअरमन अभिजित आबा पाटील हे बी आहेत, याबद्दल आपल्याला काय वाटतं?
प्रथमतः मी नागेश इंगळे, अंजनगाव खे. मी पारंपरिक म्हणजे 6 टर्मपासून बबनदादा शिंदे यांचा मतदार होतो. पण बबनदादांनी फक्त स्वतःचा विकास आणि सगळ्या सोयऱ्यांचा विकास केलेला आहे. पाण्याच्या आणि ऊसाच्या नावाखाली राजकारण करून माढा तालुका लुटायचा कार्यक्रम कोणी केला असेल तर ती बबनदादा शिंदेने केलेला आहे. काही वेगळं काय केलेलं नाही. हा, 30 वर्ष तुम्हाला लोकांनी निवडून दिलंय ना, मग त्यामुळे काम करणं तुमचं भागच आहे की. काम केलं म्हणजे काय माढा तालुक्यावर उपकार केला नाही. काय काम केलंय अंजनगावला? शेना माढा सिंचन उपशाचं पाणी काल नाही येऊ शकलं नाही अजून. मग असं अंजनगावकरांना वाटतंय की बबनदादाला अजून एक तिसरा मुलगा असा पाहिजे होता आणि त्याची सासरवाडी अंजनगाव पाहिजे होती. असा एक आहे का? उपळायला दोन बाजूनी पाणी आहे, धाकट्या उपळायला ती बबनदादा सासरवाडी आहे. मग अंजनगावचं पाणी कुठे गेलं? काय येत नाही अंजनगावला पाणी? ही संन्याशाची नगरी आहे, खिलोबाची गादी आहे. ह्या गादीला लबाडी करणाऱ्याला सुट्टी मिळणार नाही. फक्त आमदारांना स्वतःचा विकास, 4-4 कारखाने काढलेत, स्वतःचा विकास आणि सगळ्या सोयऱ्यांचा विकास केलेला आहे. जनतेचा कोणाचा इथं विचारा सगळ्या कोणाला काय मिळालेला आहे का?
शेतकऱ्यांसाठी बबनदादांचं काय योगदान आहे?
ऊस उत्पादक शेतकऱ्यासाठी ऊस नेतेत म्हणजे काय उपकार करते काय? त्यांना त्यातनं लाभ मिळतोय, पैसे मिळते, हानाय मिळतोय म्हणून नेते. ऊस शेतकऱ्यांचा नाही नेल्यावर ती गाळप कशाने करणार आहेत?
या निवडणुकीच्या रिंगणात अभिजित आबा हे आहेत, यांच्याबद्दल आपल्याला काय वाटतं हे उमेदवाराच्या रिंगणामध्ये?
प्रथमतः बबनदादाला स्पर्धक स्ट्रॉंग नव्हता 6 वर्ष 6 टर्म, त्याच्यामुळे बबनदादा आमदार होत होते. त्यांनी स्पर्धक टिकूच दिला नाही, माढा तालुक्यात तयारच होऊ दिला नाही. आता तोडीस तोड शहरात सव्वा शेर स्पर्धक आता अभिजित आबा पाटील तयार झाले. हा, आणि 2400 आणि 2300च्या वर बबनदादाने कधीही दिलेला नव्हता. अभिजित आबांनी 3000चा धक्का देऊन जिल्ह्यात दाराची कोंडी फोडलेली आहे.
आणि आता ह्या चालू वर्षी हंगामात जिल्ह्यात आपला कोणी दर दिला नाही. 3550 रुपये दर, 3500 रुपये दर आबांनी डिक्लेअर केलेला आहे. अजून महाराष्ट्रात कोणाचा दर फिक्स नाही, पण आबांनी 3500 रुपये दर डिक्लेअर केलेला आहे. त्यामुळे माढा तालुक्याला बदल हवा आहे आणि अभिजित आबा पाटील फिक्स माढा तालुक्याचे आमदार होणार, ह्यात तीळ मात्र शंका नाही.
अभिजित आबाकडनं काय अपेक्षा आहेत कामाच्या? म्हणजे
अभिजित आबांकुंड जी वंचित राहिलेला समाजाचं आहे, त्यांच्या ऊसाचा प्रश्न आहे, राहिलेली उर्वरित कामं पूर्ण आबा चांगल्या प्रकारे पूर्ण करतील अशी अपेक्षा आहे लोकांना. सर्वसामान्य जनतेमध्ये आबाची मोठी क्रेज आहे. आबा हा ग्राउंड लेवलचा माणूस आहे, ती काय आमदारांचा पोरगा नाही, शेतकऱ्याचा पोरगा आहे. आणि माढा तालुक्याला आता शेतकऱ्याचा पोरगा आमदार पाहिजे, आमदारचा पोरगा आमदार नको आहे.
निवडणूक आहे, या रिंगणामध्ये बबनदादाचे पत्नी उमेदवार आहेत, परत अभिजित पाटील आहेत, उमेश परिचारकच बी नाव येत आहे, पण मोहिते पाटलाचंही नाव येत आहे.
हा हा आहेत, येते येते.
मात्र तुम्हाला सक्षम उमेदवार म्हणून कोण असेल असं वाटतं?
कसं आलंय, आतापर्यंत एक 5 टर्म आबा आमदार होते, पण त्यांनी अंजनगावसाठी वैयक्तिक काही विकास केलेला नाही.
हा, बर, हा हा हा, बर
गावात पाण्याचा प्रश्न आहे, गटारीचा प्रश्न आहे, रस्त्यांचा प्रश्न आहे. त्यामुळं ह्या वय बारच्यानं आम्ही सक्षम उमेदवार म्हणून अभिजित पाटलाकडे बघतोय, जेणेकरून आमच्या आता त्यांच्या कडून अपेक्षा आहेत की आमच्या ज्या राहिलेली कामं आहेत अंजनगावातली ते पूर्ण होण्यासाठी त्यांच्याकडे अपेक्षेने आम्ही बघतोय.
बर बर
तर 23 रुपये दर दिलेला आहे आजपर्यंत, तोच दराची कोंडी आता अभिजित पाटलांना 3500 रुपये दिलेली आहे.
बर
आणि ह्या 3.5 मुळे नुसतं माढा तालुक्यातल्या जनतेवर 14 लाख टनाचं म्हणजे जे एक्स्ट्रा केलेला आहे आणि त्याचा डायरेक्ट थेट या वरच्या 700-800 रुपयाचा जो फरक होता त्यांचे पैसे हे शेतकऱ्याच्या डायरेक्ट खात्यात पडलेले आहेत.
बर.
त्यामुळं शेतकऱ्यासाठी दराच्या बाबतीत तर अभिजित पाटील एक सक्षम नेतृत्व आहे ऊसासाठी.
अभिजित पाटील जे काम करू कशावर वाटतं तुम्हाला? ते आमदार नाहीत सध्या, कारखान्यात चेअरमन आहे.
नाही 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 का हा, जरी एक आमदार जर नसले तर कालच आमच्या गावात गणेश विसर्जनाची मिरवणूक होती, तरी आमच्या गावातल्या जे बबनदादाचे ठराविक पुढारी होते, नेते होते, त्यांनी एक गणपतीच्या मंडळाची मिरवणूक न होण्यात येण्यासाठी मोठ्या स्तरावरनं पोलिसाचा बंदोबस्त आमच्या गावात पाठवला.
बर, हा, बर,
पोलीस सोलापूर असू द्या, माढ्यात असू द्या, एक मिरवणूक बंद होण्यासाठी स्वतः आबा हे त्यांची मिटिंग चालू असताना एक फोन केला आणि सगळं जागो थांबवले आणि आमची मिरवणूक चालू केली गणपतीची. ह्याबद्दल खरंच त्यांचं आपण मनापासून ऋणी आहोत की जेणेकरून आमच्या छोट्या कार्यकर्त्यांसाठी एवढं त्यांनी काम केलं. एवढं म्हणजे एवढं बबनदादाच्या गावातलं पुढारी, प्रत्येक गाव लेवलचं पुढारी कार्यकर्ते, जर एखादा माणूस दुसरीकडे चालला तर हे आजपर्यंत असंच राजकारण चालू झालंय अंजनगावात नव्हे, प्रत्येक गावात असंच राजकारण आहे.
अभिजित आबा हे काम करतील असं वाटतं तुम्हाला?
हो, नक्की करतील. आमच्या आता ह्याच्यावरून बघा की तुम्हाला सांगितले काल साधे गावाची मिरवणूक होते तेवढे सीट काम केले त्यांनी. मग असं एक एवढं बारकं लहान छोटंसं काम जर आबा करत असेल तर बाकीचं काम नक्कीच करणार, त्यात काय ती मात्र शंका नाही. आता त्यांनी महिलांसाठी गावात आजपर्यंत 35 आता 5 टर्म सरपंच आमदार झालेले आहेत दादा. प्रत्येक गावात कुठे त्यांनी महिलांसाठी काही कार्यक्रम नव्हता, त्यांनी खेळ पैठणीच्या माध्यमातून प्रत्येक गावोगावी महिलांसाठी कार्यक्रम लावला आहे, जेणेकरून महिला या घराच्या बाहेर चूल आणि मूल सोडून घराच्या बाहेर काय तर कम्युनिटी बाहेर येऊ शकतात, हे त्यांनी दावून दिले.
युवकांसाठी काय केलं का असं मला बबन दादांनी युवकांसाठी काय नोकरी किंवा काय प्रयत्न केलेत का आमदार असताना?
युवकासाठी आता बबन आजपर्यंत तर केले नाहीत.
बर.
जे आहे ते ते त्याच गावातल्या प्रत्येक पुढाऱ्याच्या जवळची माणसं चिटबाय असो काय असो कारखान्यात कामाला लावले आहेत. तसं आता अभिजित पाटलांनी 2 महिन्यात प्रत्येक गावातले 10-5 10-5 मुलं ही कारखान्यात कामाला लावायला चालू केली.
बर.
आमच्या गावातली 2-3 जणांची नावं आहेत कामाला गेलेली आहेत.
महिलांसाठी काय केलंय का उद्योग व्यवसायासाठी?
नाही नाही, बबनदादानंच केलं नाही तर आणि आबाच्या हातात सत्ता आल्यावर नाही केलं, अजिबात नाही.
नाही नाही, बबन दादांनी केलंय का मग तुम्ही उद्योगासाठी? बाबा इथल्या गावासाठी विकासासाठी निधी
काय काय आता तर आता बघताच की गावात आमच्या गावात रस्ते नाहीत, वस्तीवर जाणार रस्ता नाही, पाण्याची व्यवस्था नाही, ह्या व्यतिरिक्त निधी आणि काय विकास करायचा?
तुम्ही रस्ते नाही मग तुम्ही तर रोड कॉन्क्रीट आहे की आता समोरच बघताय.
कॉन्क्रीट हा महाराष्ट्र सरकारचा रोड आहे, नॅशनल हायवे मोहोळ करमाळा रोड आहे तो, त्याच्यात बबनदादाच काय संबंध आहे? हा आमच्या गावातला विकास बघा, मागच्या बाजूला ही बघा गटरीचं पाणी, हे बघा हा आमच्या गावातला विकास आहे, 30 वर्षाचा विकास आहे. चला आणि गावात बघा गटारी व्यवस्था नाही आमच्या गावात, गटारीचं पाणी शेट गावाच्या कडेला जात नाही.
आणि आपल्या या माढा मतदारसंघामधून पंढरपूर तालुक्यातील उमेश परिचारक नामक जे कारखानदार आहेत, त्या कारखान्याचे जे चेअरमन आहेत विकेत यांचे, तर त्यांनी देखील या भागातून निवडणूक लढवण्याची त्यांची इच्छा व्यक्त केलेली आहे.
हा नाही, इच्छुक तर भरपूर
त्यांना स्वीकारेल का माढा तालुक्यातील त्यांना?
नाही, नाही करू शकणार, कारण का नावच माहित नाही, आज मी पहिल्यांदा ऐकले. अशी इच्छुक लय आहेत, भरपूर आहेत इच्छुक, पण इच्छुक किती जर असले तरी स्ट्रॉंग उमेदवार पाहिजे ना.
कारण का येथील ऊस उत्पादक जे शेतकरी आहेत तर त्यांच्या शेतकऱ्यांचा ऊस देखील तिने घालवण्याची त्यांची म्हणजे हे आहे, म्हणजे त्यांच्याकडे कारखाना असल्यामुळे त्यांची यंत्रणा आहे तशी.
पण आजपर्यंत आले ना, गेल्या मागच्या टर्मला अभिजित पाटलांनी ऊस नेलेला आहे, आमच्या गावातला नेलेला आहे, शेजारच्या गावाचा नेला आहे, त्यांची यंत्रणा गेल्या वर्षी आली नाही ना, मग त्यामुळे इलेक्शन पुरतच मग आल्यासारखं होतं ना, असं होऊ शकतं.
साखर कारखाने चेअरमन अभिजित आबा हे देखील इच्छुक आहेत. मराठा समाजाविषयी बबनदादा शिंदे यांनी काय विधानसभेत प्रश्न वगैरे मांडलेत का?
आत्तापर्यंत बबनराव शिंदेने विधानसभेत जर त्यांना आरक्षण मराठा खरं मराठा असतील तर मागच्या 30 वर्षापासून ते आमदार आहेत, चालू आमदार आहेत. त्यांनी एवढ्या दिवस का मग मराठ्यासाठी आरक्षण मागितलं नाही किंवा मराठ्याचा मुद्दा उपस्थित केला नाही. तुम्ही ज्या वेळेस आता जरांगे फॅक्टर ज्या वेळेस चालायला लागला, खासदारकीला ज्या टायमाला चालला जरांगे फॅक्टर, आणि मराठ्यांनी दाखवून दिलं की बाबा तुम्ही विरोधात गेल्यावर काय होतं आणि आपल्या संकट मराठी सर्व संकट असल्यावर काय होतं. ज्या टायमापासून जरांगे फॅक्टर चालला, खासदारकीला बघितलंय, सगळ्यांनी बघितलंय की बजरंग बाप्पा सोनवणे असतील, आपले मोहिते पाटील असतील, हे निवडून जसे आले मराठा फॅक्टरमध्ये, तसे आता त्यांना कळायला लागलं की बाबा आपण मराठ्यांशिवाय निवडून येऊ शकत नाही. आता तुमचे आंतरवाली सराटीला ह्या 4 महिन्यात 4-5 हेलपाट झालीत. ह्यांच्या अगोदर ह्यांना दिसलं नाही का आंतरवाली सराटीमध्ये जावावं किंवा काय करावं, त्या गोष्टी आतापर्यंत ह्यांना सुचल्या नाही. त्या ज्या वेळेस ह्यांना कळून चुकलं की आता मराठ्यांसाठी आपण काहीतरी करावं लागतंय, या गोष्टीवर आता 4-5 वेळा जाऊन आलेत. आणि मराठ्यांसाठी परत आणि त्याच्या अगोदर म्हणले आमदार, चालू आमदारांनी जर हे असलं वक्तव्य करायचं म्हणलं तर सर्वसामान्य माणूस काय करणार?
काय काय म्हणले चालू आमदार? कोणचे होते आमदार?
चालू आमदार बबनराव शिंदे म्हणले की मराठ्यांचा काय जरांगे पाटलांनी ठेका घेतलाय का, मी काय ठेका घेतलाय का मराठा आरक्षणाविषयी, मी काय ठेका घेतलाय का?
बर, हा. मी काय ठेका घेतला?
मग जर तो माणूस, आम्ही 2 वेळेस जाऊन आलो अंतरवालीला, त्यावेळेस त्या माणसाची हालत काय आहे ही जर ह्यांना माहित नसेल, कळत नसेल, मग ही का म्हणते दोघं मग मराठा आरक्षण, मराठा आरक्षण, मराठा आरक्षणाचा ह्यांना काही फायदा होणार नाही.
हा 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 हा
आणि इथून पुढं जरांगे पाटील फॅक्टर ही चालणार म्हणजे चालणार माढा तालुक्यात.
बरं, सध्या माढा मतदारसंघामध्ये अभिजित पाटील ही बी उभा आहेत, त्यांच्याबद्दल काय वाटतं?
नाही, आबांचं नवीन नेतृत्व आहे, आबांचं नवीन नेतृत्वाला माढा तालुक्यानं उचलून धरलंय आणि 100% आबा आमदार होतील.
हा हा आमदार होते आबा मराठा समाजाचा प्रश्न मांडतील असं वाटतं का?
आमदार 100%, हो 100% म्हणतील.
हा
का तर मराठ्यांची आस्था असणारा माणूस अभिजित पाटील आहे.
हा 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 हा
आणि अभिजित पाटलांनी आमचं मगाशी सांगितलंच तुम्हाला की ज्या टायमाला गावगाड्यात गावपुढारी असतात, त्या गावपुढाऱ्यांनी आमच्या गावात गणेश विसर्जना दिवशी जी हैदोस मांडला, त्याला अभिजित पाटलांनी 2 मिनिटात उत्तर दिलं आणि आम्ही गावाच्या वतीनं, आमच्या मंडळाच्या वतीनं आबांचं खरंच शतशरून या.
हा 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 निवडणूक आहे, काय वाटते आपल्याला? 6 टर्म असलेले आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र किंवा पुतणी उभारणार आहे. त्या विधानसभेची निवडणूक आहे, काय वाटते आपल्याला? 6 टर्म असलेले आमदार बबनदादा शिंदे यांचे पुत्र किंवा पुतणी उभारणार आहेत, उभा आहेत अभिजित पाटील आहेत, काय वाटते आपल्याला? म्हणजे आमदार कोण असावा?
तुम्हाला सांगताना की 6 टर्म आमदारांनी जे नेतृत्व केलं, जनता पाठीमागे होती म्हणून त्यांनी नेतृत्व केलं, ते आता उभा राहणार नाहीत.
हा हा केलं बर, हा
त्यांनी त्यांच्या मुलांना सहकार्य करा असं ज्या एका सभेमध्ये सांगितले, म्हणजे त्यांची इच्छा आहे की अजूनही आमच्यातलाच माणूस म्हणजे मुलगा आमदार झाला पाहिजे.
बर, हा
तुम्ही आता दुसरा प्रश्न विचारलाय की पुतणी त्यांची उभा राहणार आहेत.
हा
लोकशाहीमध्ये कसं आहे, उभा राहायचा अधिकार प्रत्येकाला आहे.
बर,
मग आता त्यांचा पुतण्या असेल, अगर तालुक्यातली कुठलाही एक सामान्य मतदार असेल, त्यांना जर वाटलं की मला आमदार व्हायचं आहे, निवडून यायचं न यायचं तो भाग नंतरच आहे, पण ते फॉर्म भरून ते रणांगणात कालच मानेगावला त्यांची सभा झाली आणि त्यांनी जाहीर केलं की बाबा मी सुद्धा ह्या स्पर्धेत उतरतोय. हे खरं आहे, तुम्ही प्रश्न विचारलेला. आता तिसरा प्रश्न तुमचा उमेश परिचारक उभा राहणार आहेत म्हणून सांगितलं, पण मला असं वाटत नाही की उमेश परिचारक ह्या मतदारसंघात उभे राहतील. आता ते चौथा प्रश्न तुम्ही अभिजित पाटलाचा सांगितला. अभिजित पाटलाची तयारी गेल्या महिन्या दीड महिन्यापासून की बाबा खरंच आपल्याला आमदार व्हायचं आहे ह्या हिशोबातून त्यांची तयारी माढा तालुक्यामध्ये चाललेली आहे आणि गावोगाव त्यांचा जनसंपर्क सध्या चालू आहे. मग आता जनता कशा पद्धतीने बघते या माढा तालुक्याची आमदारकी यावेळेची की अशी अशी तयार झालेली आहे की जो नेतृत्व करणारा नेतृत्व क्षमता आहे ज्या माणसामध्ये, तो माणूस इथं नेतृत्व करण्यासाठी बऱ्यापैकी योग्य आहेच म्हणावं लागेल. आता
कोण आहे असं
नाही, सध्या अभिजित पाटलाची जनतेबरोबर पोचण्याची सिस्टीम आहे ती त्यांनी अतिशय उत्कृष्टपणे राबवलेली आहे, म्हणजे आमच्या नजरेतनं दिसतंय. आणि मग आता ते ह्या स्पर्धेत उतरलेलेच आहे, त्यांनी जाहीरच केले मी आमदारकी लढवणार आहे, भले तिकीट असो अथवा नसो, असं त्यांनी त्यांचा विचार तालुक्यासमोर मांडलेला आहे. आणि त्यांची 42 गावं या भागामध्ये असल्या कारणानं ते सुद्धा प्रबळ दावेदार बनू शकतात. कारण इकडचे 78 ते 42 आणि तिकडची माळशिरसमध्ये 14 ह्याच्या अनुषंगाने विचार जर केला तर माढा तालुक्यामध्ये आता असंही आहे आमदारांचे सुपुत्र अपक्ष राहणार आहेत अशी चर्चा आहे. मग आता ते तिकीट घेतात का अपक्ष राहतात? मग ते तिकीट जर ते पुन्हा महायुतीचं तिकीट अजून कुणाला मिळतंय, मग ते चौथा उमेदवार अजून सुद्धा तयार होऊ शकतोय, बरोबर आहे का? पक्ष तिकीट देणारच आहे, मग माणूस कोण असेल तो येणाऱ्या काळात समजेलच. पण चालू कंडिशनचा विचार जर केला तर हे तुम्ही दोन उमेदवार सांगितलेले आणि अभिजित पाटील सध्या तरी चर्चेत आहेत. आणि शरद पवार साहेबांचं तुतारे कोण जो काय माणूस येणार आहे तो गुलदस्त्यातच आहे अजून, म्हणजे कोण होणार आहे, आमका तमका आमका अनेक नाव आहेत. मग ते म्हणते तर आम्ही आता एकत्र येऊन एकच नाव कोणाला का मिळेना म्हणजे. आणि एक सांगतो तुम्हाला, लोकसभेचं जे इलेक्शन होतं ते लोकसभेचं इलेक्शन वेगळं आणि आमदारकी वेगळी. आमदारकी ही तालुक्यापुरती असते, लोकसभा हा 5 ते 6 मतदारसंघाचा मिळून एक लोकसभा सांसद पार्लमेंट निवडून द्यावा लागतो सांसद.
तसं गेल्या इलेक्शनला जे काय मागच्या पिरियडमध्ये ज्या घडामोडी घडल्या होत्या, हे इकडून जायचं इकडून फुटायचं, ह्याच्यामुळं लोक नाराज झाली आणि एकमेकाला दगं बसलं ह्याच्यामुळं. आणि थोडंसं शेतकरी हे ते वरच्या गव्हर्नमेंटवर नाराज होती, पुन्हा पण परत ती गव्हर्नमेंट आलंच, थोड्या गावांना फरकानं त्यांचं ती जुळवणी झाली आणि मोदी साहेब पंतप्रधान झाले. त्याच्या अनुषंगाने महाराष्ट्रात जरा थोडासा बदल महाविकास आघाडीला त्या पिरियडमध्ये चांगला प्रेफरन्स मिळाला. पण यावेळेस सरकार कोणाचं यायचं आहे आणि कोणाला चान्स मिळणार आहे, जर महाराष्ट्रामध्ये तिसरी आघाडी तयार झाली तरी सुद्धा महायुती सक्षम होऊ शकते. आता विधानसभेचं इलेक्शन असं आहे, तालुक्यातल्या मतदारसंघातला माणूस की मग ती पंढरपूर भागातला असेल, आमच्या माढा भागातला असेल, अगर ह्या कुठल्या भागातला असेल, तालुका प्रोसेसमधला जो माणूस असेल तो माणूस आमदार होऊ शकेल.
विधानसभेला होईल का?
6 महिने झालं त्यांचे ते खासदारकी दिलीच घेऊ, जे दिलंय ते जनतेने दिलेच
दिलंय, पण चालेल का पॅटर्न तसा?
नाही नाही, तसा मी काय सांगितलं तुम्हाला, लोकसभा वेगळी, आमदारकी वेगळी, यामध्ये जमीन आसमानाचा फरक आहे. आमदारचं नेतृत्व करायचं म्हणल्यानंतर तालुक्याचा नेता सगळी कामं, सगळं कामाची कुठली जोड असेल ते आमदारकडे माणसं जातात.
सक्षम आमदार म्हणजे कसं काम करणारा आमदार. तुम्ही गेले 6 टर्म तर निवडून बबनदादा दिलं पण आता अभिजित पाटील बी आहेत, या दोघांपैकी सक्षम कोण आहे वाटतं तुम्हाला?
नाही दिलं, बबनदादा मागत होतो आम्ही.
काम कर
आता कसं आहे, बबनदादानं स्वतः स्वच्छ निवृत्तीच मला घेत ना त्यांनी घेतलेली आहे. आता नवीन येणारा त्यांचा मुलगा आहे आणि हे बी अभिजित पाटील बी नवीन आहेत, म्हणजे इथून आमदार होणारे जी व्यक्ती आहेत हे नवीनच आहेत, म्हणजे कोणी का उमेदवार असेल, पण त्यापैकी जरा सहकार क्षेत्रातला याच्यातला त्याच्यातला अनुभव बऱ्यापैकी अभिजित पाटलाला आहे आणि अभिजित पाटलानं शून्यातून जग निर्माण केलेलं आहे. त्याच्यामुळं अभिजित पाटील सुद्धा स्पर्धेत उतरायला काही सुद्धा अडचण नाही. आता निवडणूक जिंकायची म्हणल्यानंतर जनतेचा विश्वास संपादन केला पाहिजे. आता कोण किती संपादन विश्वास करतंय आणि लोकमत कोणाच्या मागे तयार होतंय त्याच्यावर आमदारकीचं चित्र तयार होईल. उमेदवार कशा पडतात आणि आचारसंहिता लागल्यानंतर बाबा तिकीटं कशी मिळतात त्याच्यावर आमदारकीचं बरंच काही अवलंबून असेल. आता आम्ही तर 70 वर्षापासून धनगर आरक्षणासाठी झगडतो, पण कुठलंही सरकार, हे बी सरकार आलं तीच अवस्था आहे, दुसरं जरी आलं तीच अवस्था आहे. म्हणजे आरक्षण मागणारं काम मागायचं आहे, पण देणारं काम सरकार त्या पद्धतीने पावलं उचलत नाही.
नवरे
बर
सनातन नाईक नवरे.
बर, सध्या विधानसभेची निवडणूक आहे.
आता विधानसभेची असू द्या ना तर कशाची बी असू द्या, आता फक्त तुतारीकडनं जी माणूस उभा राहील तेवढा निवडून येणार, त्याच्यापेक्षा मी जास्त काय बोलत नाही.
कुणाची फिक्स नाही अजून. अभिजित पाटलाला करतेत का मोहित्याला करतेत का शिंदेला करतेत ती काय सांगू शकलेली नाहीत वरच्या लेवलला. तर सध्या वारं सध्या तुतारीकडे जास्त आहे.
बर, सध्या विधानसभेची निवडणूक काय वाटतंय तुला म्हणजे?
अभिजित आबा.
अभिजित आबाच का?
त्यांचं कामच तसं आहे ना.
काय
त्यांनी बबनदादांनी 30 वर्षात जेवढं काम केलं नाही तेवढं 5 वर्षात ते करून धावणार म्हणतात.
धावणार.
धावणार 100%.
दादा, काय काम केलेली आहे कसं तुला वाटतं?
काय त्याचं स्वतःचा 4 कारखाना उभा केले.
हा, कारखान्यामध्ये युवकाला कामाची संधी दिली का?
कशा दिली बी काढली बी, बऱ्यापैकी घेतली बी, माघारी काढली बी.
शेतकऱ्यांसाठी काय सुविधा?
शेतकऱ्यांसाठी काय प्रत्येकाच्या नावावर काढले कर्ज, मोठा झाला.
शेतकऱ्यांचे काम काय केलेत का नाही?
शेतकऱ्यांचे काय काय सदिक नाही, काय काम केले काय नाही. पाणी आता शेजारी इथं उपळाईमधून पाणी गेलं, अंजनगावला पाणी नाही. हा.
म्हणजे आता युवक आहे, तुला काय वाटतं म्हणजे आमदार कसा असावा वाटतं?
हा. आमदार बदल हवा, आमदार नवा.
या गावात आपण आलो, या गावात लोकांच्या प्रतिक्रिया घेतल्या, कोणी विरोधात दिल्या तर कोणी चांगल्या दिल्या. अशाच प्रतिक्रिया पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा.